काय लांबू?
चल, तसला अंगावर कुणाच्या यायला लागली तू?
हा, कोण अंगावर येते?
अंगावर कुणाच्या यायला लागली?
तुम्ही तुम्ही मला असं करताय.
जरा नीट लायकीत राहा.
हा, माझी लायकी काय?
तुझ्या बा जी तुझा भाऊ जे नीट राहा, काय नीट राहा.
माझी लायकी काय? काय काय?
तसलं अजून पण हात उचलू नको. नीट राहा, काय नीट राहा.
तुम्ही नीट वागा काय, तुम्ही नीट वागा, तुम्ही नीट वागा काय.
हा बा झालं. आयफोन घेऊन द्यायचा ना, आयफोनच घेऊन देतो.
नाही नाही, आयफोन होय, असं मारहाण करून आयफोन घेऊन देते का?
वाजवील चापट आता लय जास्त करू नको.
काय
तसलं ती उठून तीनदा तसलं उठून अंगावर यायचं नाही काय.
अंगावर येत नाही, उभं राहते काय?
तर मित्रांनो, मी रागाच्या भरात रितूचा मोबाईल फोडून टाकला. तर मी तिचा मोबाईल का फोडला? ती माझ्या आईच्या विरोधात शब्द बोलली. अजून मी माझ्या आईच्या विरोधात बोललेलं मी काय माझं ऐकून घेत नाही कुणाचं, कारण तर काय ऐकून घेऊ मी? माझ्या आईच्या विरोधात बोललेलं मला नाही चालत. त्याच्यामुळे मी रागाच्या भरात तिचा मोबाईल फोडला. तर तिचा मोबाईल फोडल्यावरनं तिने काल रात्री किती तमाशा केला हे तुम्ही तर बघितलंच आहे कालच्या व्हिडिओमध्ये. पण परवा दिवशी तिने माझ्या चार चौघात माझा कॉलर पकडला, अजून माझ्यावर हात उचलला. शेजा पाजारची माझी सही खिडक्या दरवाजे उघडून बघत होती, पण तेवढ्यावरही ती थांबली नाही. तिची काल रात्री तिने भांडण केली माझ्यासोबत. अजून आता काय म्हणते, मला मोबाईल पाहिजे. आणि मोबाईल तिला साधा घेऊन देतो म्हणलं तर ती त्या गोष्टी ऐकत नाही. तिला मोबाईल कुठला पाहिजे? आयफोन सिक्स्टीन पाहिजे. अजून काल रात्री तिच्या घरच्यांचे पण मला फोन आले होते आणि तिच्या घरच्यांनी मला धमकी दिली की बाबा तिला जर का मोबाईल नाही घेऊन दिला तर मी तुझ्यावर कायदेशीर कारवाई करेल, ही करेल. का तुमच्या बापाने मोबाईल घेऊन दिला नव्हता तिला, ती पण मोबाईल मीच घेऊन दिला होता. अजून तिची मोबाईलची अपेक्षा तर कुठली आता? तिला तिचा मोबाईल फोडलाय मी वन प्लसचा, आणि तिला मोबाईल पाहिजे आता कुठला आयफोन सिक्स्टीन. तर म्हणलं नाही घेऊन देत, म्हणलं तुला काय करायचं ते कर. तर त्याच्यावरून ती माझ्यासोबत भांडायला लागली. आता मला ह्या भांडणाला मला कंटाळा आलाय. असं वाटायला अक्षरशः बाबा की आता माझ्याकडे आता पैसे पण नाही ती हिला आयफोन घेऊन देण्यासाठी. इतक्या लवकर मी एवढी मोठी अमाऊंट नाही घेऊ शकत, कारण तर ते आयफोन आहे एक लाख तीस हजाराचा, मग तिला तो आयफोन पाहिजे म्हणते ती. तर ती ती माझ्याकडे शक्यच नाही की घेऊन देणं. आता आता मी काम करायला कुठं चालू केलंय, हिच्या नादामध्ये मी माझे जेवढा बॅलन्स म्हणजे साठवला होता, बँक बॅलन्स केला होता, तेवढा ती हिच्या पाठीमागं फिरण्यात ही करण्यात ही सगळे माझे पैसे उडले ती. आता तर मी हिला मोबाईल घेऊन देऊ शकत नाही, तरी पण तिची अपेक्षा चालू आहे की मला आयफोनच पाहिजे. तर बघावं लागेल आता काय ना काय जुना करून मला हिला मोबाईल घेऊनच द्यावं लागेल. अजून हिच्या घरच्यांना मला एकच सांगायचं आहे, तुम्हाला काल फोनवर काय बोलला होता, तिचा भाऊ जी होता का, ती मला काल फोनवर बोललाय अं, काय तू जर का तिला मोबाईल नाही घेऊन दिला तर तुला मारेन तिथे येऊन. अरे तुझ्यात दम असेल ना तर समोर ये माझ्या, तुला दाखवतो मग काय असतं काय नाही ती. ते असलं फोनवर तसलं बोलू नको माझ्यासोबत, अं, मारीन ही करीन ती करीन. जर का तुझ्यामध्ये खरंच दम असेल ये माझ्यापाशी, तुला दाखवतो काय असतं, कसं मारत असते काय असते. मी का माझ्या हातात बांगड्या बिंगड्या नाहीत भरल्या, तू मला मारायची धमकी द्यायला लागलाय. नीट कान खोलून ऐक, जी मला तू बोलला ना फोनवर रॉंग शब्द वापरलेत ना, ती समोर येऊन बोल. समोर येऊन बोला ना तुला हाय असा उपाच मोडतो तिथं. लय झाली तुमची नाटकी. अजून काय तिच्यावर हात उचलला, मी तिच्यावर हात नाही उचलला.
तिने माझ्या आईबद्दल चुकीचे शब्द बोलले. अजून तुझ्या आईबद्दल मी चुकीचे शब्द बोललो असतो तर तुम्ही काय गपचीप बसला असता का? तिने माझ्या आईबद्दल चुकीचे शब्द वापरले, त्याच्यामुळं मी तिचा मोबाईल फोडला. अजून ती मोबाईल पण मीच घेऊन दिला होता. आता कसं आहे ना, मला या घरात राहायचंच नाही. किती जरी केलं तरी यांच्यासाठी कमीच आहे. बघू आता हिला मोबाईल घेऊन देतो. अजून मोबाईल घेऊन दिला ना, हिचा माझं त्या दिवशी संबंध संपला. काय असं तिला दाखवतो, हिचा मोबाईल जी पडला ना तिला मोबाईल घेऊन देतो. तुम्हाला घर सोडल्याशिवाय दुसरा कुठला ऑप्शन नाही राहिला.
काय चाललेत नाटके? ही बॅग बिग भरून कुठं चाललंय? कुठल्या भवानीकडे चाललंय का बाईकड बीकड चाललेत कुठल्या?
चाललोय बाय, ठेवली बाय इथे या बघा.
हा, ठेवलीच असेल ना घरात, तर तुम्हाला राहू वाटत नाही आता, हाय का नाही? हा,
काय आहे का ना,
कुठल्या बाईकड चाललेत का राहायला?
तुला मोबाईल घेऊन द्यायचा आहे ना, तुला मोबाईलशी मतलब आहे ना, मोबाईल पुरतं बोल, बाकीचं फालतू बोल नको.
हा, मग मोबाईल घेण्यासाठी घर सोडताय का?
हा, मोबाईल घेण्यासाठी घर सोडावं लागणार ना मला, कारण जर घरात बसून तर तुला मोबाईल नाही येणार.
हा हा,
कामधंदे करून मला मोबाईल आणावं लागणार आहे.
होय,
हा, कामधंद्यासाठी चाललोय बाहेर.
कामधंद्यासाठी काय?
हा,
माहिती किती कामधंद्यासाठी चालले तुम्ही बाहेर?
लय तोंड सोडू नको, शांत बस आता. काय तुझ्या त्या घरच्यांना पण जरा नीट सांग, लायकीत राहून बोलायला.
लेटून सोडतच नाहीये मी.
समोर येऊन नाही नाही ती जी मला फोनवर बोलले ना ती समोर येऊन बोल म्हणावं, जर का दम असेल तर.
आले का आता परत माझ्या घरच्यांवर? हा, जी खरं आहे ना ती बोलतात माझ्या घरातले, असं तुमच्यासारखं नाही करत. आणि दम असन ती दम असन ती त्या गोष्टी तर तुम्ही माझ्या घरच्यांना बोलूच नका.
नाही नाही थांब थांब थांब, ती त्या गोष्टी तुम्हाला नको सांगू.
नाही नाही, त्या गोष्टी तर तुम्ही बोलूच नका.
हा,
आणि जसं तुम्ही माझा फोन फोडलाय म्हटल्यानंतर मला फोन पाहिजेच ना.
तुला फोन देतो म्हणलंय, तसं थोबाड समोर घेऊन येऊन सान्न दिसणं एक वाजवील चापट.
हा, मग द्या, मग द्याच ना. तेवढंच येते सांदिशीन चापटाजीन आणि ही करेन, तेवढंच येते तुम्हाला, दुसरं काही येत नाही.
हात करून बोल नको, हा हात करून बोल नको, चल लांबू चल.
हा, काय काय लांबू?
तसलं अंगावर कुणाच्या यायला लागली तू?
हा, कोण अंगावर येते?
अंगावर कुणाच्या यायला लागली?
तुम्ही तुम्ही मला असं करताय?
जरा नीट लायकीत राहा.
हा, माझी लायकी काय?
तुझ्या भा जी तुझा भाऊ जे नीट राहा, काय नीट राहा.
माझी लायकी काय? काय काय?
तसलं अजून पण हात उचलू नको, नीट राहा, काय नीट राहा.
तुम्ही नीट वागा. काय तुम्ही नीट वागा, तुम्ही नीट वागा.
हा, बास झालं.
काय नाही नाही, आयफोन होय, असं मारहाण करून आयफोन घेऊन देते का?
आयफोन घेऊन द्यायचं ना, आयफोनच घेऊन देतो. वाजवील चापट आता लय जास्त करू नको.
काय
तसलं ती उठून तीनदा तसलं उठून अंगावर यायचं नाही काय.
अंगावर येत नाही, उभं राहते. काय
हम्म उभा राहते बा, कोणताही दिन तसलं बाईक.
नुसतं बायकांवर हात उचललं तेवढंच येते की दुसरं काय? का
बास कर, बास
येड्यासारखं करू नका इतकं पण आहे ना, खाली पडू नका, खालच्या थराला जाऊ नका इतकं पण.
बास कर आता.
नाही नाही, बास्कर आणि बास्कर तेवढंच येतंय.
हम्म तुला ऐकून घेतोय म्हणून लय बोलू नको.
हा, ऐकून घेताय, मारहाण करून ऐकून घेताय का?
तुझ्या हम्म
हा, आईच्या जी खरं बोलले ती जी आहे ना ती रिअल बोलले, ह्याच्यात काहीच खोटं नाहीये.
तुझी माझ्या आईच्या विरोधात शब्द बोलले ती हम्म ती तुझ्या तू भावाच्या जीवावर उडू नको, त्याला समोर ये म्हणाव.
हा हा, भावाच्या जीवावर चला, मी कोणाच्या जीवावर तुमच्यासारखा ह्याच्या त्याच्या जीवावर उडत नाही मी.
जी बोलला ना ती समोर येऊन. हा हा त्याच्या त्या जीवावर उडत नाही.
काय नाही नाही, तुमच्यासारखा ह्याच्या त्याच्या जीवावर.
ती गाडी चावी ती माझ्या, चल
हा, गाडीची चावी कशाला देऊ?
हा चाललोय मी.
हा होय, मग टू व्हीलर घेऊन जावं की.
गाडी टू व्हीलर नाही घेऊन जाऊ शकत मी, मला फोर व्हीलर घेऊन जायचे.
का? हा होय, फोर व्हीलर घेऊन अं, बायांना मिरवायचं असतं ना, ह्या बाईला त्या बाई, मग चाललेच त्या बाईपाशीच ना, कारण माझं देत आहे काय?
कारण कुठल्या बायला फिरवतोय?
हा
कामधंदे करून मला परत झोपायला जागा पाहिजे, गाडीत झोपणार आहे मी, काय घरी नाही येणार आहे.
होय, गा झोपायला जागा पाहिजे.
काय
मग एवढा कामधंदा करणारा माणूस घरात बसून कामधंदा करतो की.
घरात बसून कामधंदे नसते होत.
हा
आयफोन आपल्याकडे मा-, मागणी कुठल्या मोबाईलची? आयफोन सिक्स्टीन पाहिजे.
मग फोडलाच कशाला?
हम्म फोडलाय वन प्लसचा, वन प्लसच घेऊन देणार.
फोडलाच कशाला? हा होय,
अजून जी मोबाईल फोडलाय ती मीच घेऊन दिलता मोबाईल.
ती बोलू नका माझं ती असं पण तुम्ही माझं ह्याच्या आधी आय- अं, काय ती ओप्पोचा मोबाईल फोडला ती.
हा
हा हा मग मग ती म- बोलणार बोलणार ती माझ्या घरच्यांनी फोन घेऊन दिलता बोलणार ती वन प्लसचा नाही म्हणत आहे, वन प्लसचा म्हणत नाही, ओप्पोचा मोबाईल कोणी घेऊन दिलता, त्याच्यामधले ती घेऊन दिला, मग बरोबर आहे ना?
हा ती फोडला, त्याच्याबदली ती घेऊन दिला. तुझ्या घरच्यांचा बोलायचं काय संबंध? नवरा बायकोच्या मध्ये काय बोलायचं संबंध त्यांचा? कुठला मोबाईल? ती वन प्लसचा मी घेऊन दिलाय, काय माझ्या पैशाचा स्वतःचा. काय गाडीत चावी दे, बरं मग सांगतो.
देत नसते गाडीची चावी ती.
तू दिली नाही म्हणून काय झालं, मला हात नाही घ्यायला.
हम्म. ती मोबाईल गपचूप घरात ठेवून जायचा.
काय ही मोबाईल माझा आहे, ही मोबाईल मी ठेवत नाही.
हा हा
पाहिजे ना तुला मोबाईल, ती मोबाईल राहू दे. काय
मग तीच म्हणते मोबाईल घरात ठेवून जावा. आरू माझ्यापाशी असती, उद्या जर काय झालं बिलं तर मी कोणाला फोन करून सांगणार?
हाय ना मोबाईल? मोबाईल ठेवलाय की तुझ्यासाठी, मोबाईल ठेवलाय तुझ्यासाठी.
हा होय,
काय मोबाईल ठेवलाय तुझ्यासाठी, मी गाडी घेऊन चाललोय आता, यायचं नाही.
आणि एवढा तावा तावात येऊन बोलायची गरज नाही, आणि प्रत्येक वेळेला माझ्या अंगावर येऊन भांडायची गरज पण नाही. काय ऐकून घेते ना, अंगावर येत नव्हती, इथं उभं राहून बोलत होते नुसतं.
तू अंगावर यायला लागली काय? हम्म ती असं असं करून येत होती ना, ती तू अंगावर येत होती.
ना तसं नाही येत मला, तुमच्यासारखा तसला जोरच नाही माझ्या अंगात.
हा
काय ते तुम्हाला तुम्हाला जमतं, मला नाही जमत तसल्या गोष्टी.
होय,
हो, एकट्या बाईला बघून मारहाण करताय की चांगली.
एकट्या बायला नाही बघितलं काय?
हम्म कळलं ती ती कळलं, हा ती कळलं, गळा दाबून मारून टाकतो ही करतो ती कळलं की.
एकट्या बायला बघून काय मारहाण केली नाही. मग बरोबर आहे ना, माझ्या आईच्या विरोधात कशाला बोलती तू?
हा आईच्या विरोधात मग जे तुम्ही पण ऐकायला राहत जावा ना, कोण किती काय बोलतंय घरामध्ये.
काय बोलली माझी आई तुला?
हा प्रत्येक वेळा एक बाजूनच एक बाजूनच ऐकायचं आणि एक बाजूनच बोलायचं.
अगं तुझ्या तुझ्यामुळे तर जास्त आवाज करू नको, लय आवाज चढवू नको.
तुम्ही पण जास्त, तुम्ही आवाज करायला जास्त करताय, आवाज करायला तुम्ही जास्त करताय.
काय लय आवाज चढवू नको. हा बस झालं तुझं.
हा हात बी उचलायचं ना आता बाद झालं इथून.
मी काय हात उचलला नाही, हात उचलला नाही.
हा कळेल तुम्हाला इथून पुढे हात उचलल्यावर काय असते आणि काय नसते.
हा उचलला, काय उचलला?
हा लय मिजाज करू नका. काय ह्या सगळ्या गोष्टीला आहे ना वैतागून मी घर सोडून गेलते, आणि आता पण तुम्ही ह्याच गोष्टी करताय.
ह्या सगळ्या गोष्टी आहे. होय.
हो, फक्त फरक एवढाच आहे, तेव्हा सहन करत होते ना, आता सहन करत नाहीये. कळलं का?
हम्म लय सण केलं, बघितलं मी पण.
हा हो केलं. असं मारहाण असं मारहाण असा मारहाण केल्यानंतर ना कुठली बाई टिकणार आहे तुमच्याकडे?
अजून लय लय तुझ्यावर हात उचललेलं मी. ऐक, मला आता लय बोलू नको.
हम्म निघा मग.
काय मला जास्त बोलायची गरज नाही.
हम्म हा
निघा बघते असलं तुम्हाला सांगू नको. मला कधी जायचं आणि कधी नाही ती माझी मला कळतंय.
होय,
काय तुला पाहिजे ना मोबाईल? अजून पण म्हणते का राहू द्या मोबाईल, मला मोबाईल बिबाईल नको.
मोबाईल तर पाहिजेच मला, कुठल्याही परिस्थितीत मला मोबाईल पाहिजे. माझा मोबाईल फोडायचाच कशाला ना? एवढा ताव येत होता तर तेव्हा माझा मोबाईल फोडायचाच नव्हता. आता लय बोलताय ना तुम्ही घेऊन द्यायची ऐपत नाहीये, तर मग कशाला फोडायचा होता? हा नाही नाही अहो, तो होय काय नाही अहो माझ्या माझ्या घरातले कसे पण असू, पण तुमच्यासारखं तर बायांवर हात उचलत नाही ना माझ्या घरातले.
लय बोलू नको, ऐपत बिपत बोल नको. काय तुझ्या घरचे काय हे नाहीत लय, काय लय पैसेवाले नाहीत, एवढं पैसेवाले असतील ना तर घे त्यांच्याकडनं. हम्म. बघितलं का तुझ्या घरात मी काय भांडण बघायला येत नाही बाहेर हातच नको.
हा बघितलं हो, मग तीच म्हणते ना, तीच म्हणते.
हान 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 तिच्या मुळे घर सोडला, हान तिला.
हम्म
लय मी जास्त करत जाऊ नको.
तुम्ही मिजाज करताय, मी मिजाज करत नाही.
चल जाऊ आपण.
हम्म जाऊ का पिलू?
हान तिला हान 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 की जाऊ बस बसा.
चालले कुठल्या बाईपाशी राहिला आणि काय, ती मला आणणारच नाही. किती माझ्या विरोधात करा, कोणा कोणाला करायचंय ती
कुणाला विरोधात नाही केलं.
ती बघितलं मी.
चल लय बोल नको.
चला निघा.
कसं ना चाललोयच, तसलं बोल नको निघान बिघान
हा हम्म कसं आहे ना असं आहे, जावा.
चाललोयच. तर ही अजून पण म्हणजे हिच्या तोंडात ना असा शब्द निघाला नाही की बाबा काय म्हणतात त्याला, कशाला जाताय तुम्ही, राहू द्या मला मोबाईल नको, ह्या गोष्टी शब्द निघाला नाही. त्याच्यामुळे मला हिच्यावर राग आलता. अजून आत्ता जर का मी घरात थांबलो असतो ना तर हिच्यासोबत लय मोठी भांडण झाली असती. त्याच्यामुळे मला घरात थांबायचं पण नाही, हिचं काय म्हणजे ऐकूनही घ्यायचं नाही. तिच्यासाठी ठेवलाय मोबाईल, काय करायचं ती करल ती. तीनदा त्या मोबाईलच्या कारणावरनं कुठल्या ना कुठल्या कारणावरनं भांडण काढते. तर मित्रांनो अजूनही ती घराच्या बाहेर पण आली नाही की बाबा कशाला जाताय तुम्ही, काय गरज नाही मोबाईलची बिबाईलची मला. पण तिला त्या कुठल्या गोष्टीचा हीच नाही. अजून आता मी तिच्यावर रागामध्ये हात उचलला, मला भरपूर राग आलता, मी माझ्या रागावर कंट्रोल करू शकत नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं स्वतः आपण आता घराच्या बाहेर पडावं लागेल. अजून जाऊ द्या, कर कसं आहे ना, घरात थांबलो ना तर भांडण लय वाढतील. भांडण वाढल्यानंतर परत काय तिला शब्द हायचं ना. कारण तर मला राग कशा झाला, काल तिच्या रात्री रात्री भावानं मला फोन केला, पण मला म्हणला बायांवर हात उचलतो काय, त्याला माहीत नव्हतं ती कारण. त्यांनी व्हिडिओ पण बघितला असेल, तिने माझ्या आईबद्दल वाईट शब्द बोलली होती, माझ्या आईच्या विरोधात बोलली होती. मग स्वतःच्या आईच्या विरोधात कोण जरी बोललं तरी त्या माणसाला राग येणार ना, पोराला राग येणार ना आपल्या. त्याच्यामुळे मी तिच्यावर हात उचलला, तिचा मोबाईल फोडून टाकला. ह्यात माझी नाही चुकी झाली काय, मी कुठं चुकलो नाही मला असं वाटतंय. कारण तर ती माझ्या आईच्या विरोधात बोलली होती, त्याच्यामुळे मला राग आलाय. आणि काल पण तिने, मी काल किती म्हणजे मिटवायचा प्रयत्न केला की बाबा गोडीत बोलत होती तिला, तिने माझी कुठलीच गोष्ट न ऐकता डायरेक्ट काल तिने पण माझ्या अंगावर हात उचलला होता काल रात्री पण. तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल. तरी पण मी आता कुठं तर समजूत काढण्याचा प्रयत्न करतो, तरी पण ती माझ्या असा अंगावर येत होती. मग अंगावर आली म्हणून मी तिला ढकलून दिलं. जाऊ दे आता कसं आहे ना, तिला कुठल्या गोष्टीचं घेणं देणं नाही. आता बघू तिला घेऊन देतो, जेव्हा तिला मोबाईल गेला ना त्याच दिवशी मी ह्या घरामध्ये येईल.